नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात तीस मोठ्या घोषणा. आताच्या सर्वात मोठ्या ब्रेकिंग न्यूज. पंचवीस नोव्हेंबर मंगळवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी महत्त्वाची बातमी, ओबीसी आरक्षण सुनावणी, राज्यातील निवडणुकांवर मोठा परिणाम शक्य. आज सुप्रीम कोर्टात ओबीसी आरक्षण प्रकरणाची महत्त्वाची सुनावणी होत आहे. जर पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडल्याचे सिद्ध झाले तर अनेक नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकांवर धोका निर्माण होईल. त्यामुळे चार हजार दोनशेहून अधिक सदस्यांची उमेदवारी रद्द होऊ शकते. राज्य सरकारही याकडे अत्यंत लक्ष ठेवून आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, नगर परिषद निवडणुका प्रचार शिगेला. महाराष्ट्रातील सत्तरहून अधिक नगर परिष परिषदांसाठी निवडणूक प्रचार आता अंतिम टप्प्यात आहे. महायुती, महाविकास आघाडी आणि स्वतंत्र उमेदवारांमध्ये कडवी लढत होताना दिसत आहे. ग्रामीण भागात स्थानिक मुद्द्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, ladakibahin योजना नोव्हेंबरचा हप्ता लवकरच, महिला लाभार्थींसाठी मोठी अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोव्हेंबरचा पंधराशे रुपयांचा हप्ता लवकरच जमा होई होणार आहे. पण ई के वाय सी पूर्ण नसलेल्या महिलांना यावेळी रक्कम मिळणार नाही. म्हणून सरकारने तातडीने ई के वाय सी पूर्ण करण्याचे आवाहन केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, पी एम किसान हिवाळी पिकांसाठी नवी सूट. पी एम किसान योजनेत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हिवाळी पिकांवरील रक्कम लवकरच मिळणार आहे. सरकारने कागदपत्रे पडताळणी प्रक्रिया जलद करण्याचे आदेश दिले आहेत. अनेक शेतकऱ्यांची प्रलंबित रक्कमही मंजूर होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, गडचिरोलीतील एकशे बावन्न कोटींचा रस्ता प्रकल्प मंजूर. नक्षल प्रभावित अबुजमाड भागाला मुख्य प्रवाहाशी जोडण्यासाठी एकशे बावन्न कोटींचा मोठे रस्ते प्रकल्प मंजूर झाला आहे. हा रस्ता होणार असल्याने स्थानिकांना आरोग्य, शिक्षण आणि रोजगाराच्या संधी सोयीस्करपणे मिळणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, सिम स्वॅप स्कॅम वाढला, महाराष्ट्र सायबर अलर्टवर. क्रेडिट कार्ड ऑफर्सच्या नावाखाली लोकांची सिम माहिती हॅक करून बँक खात्यातून पैसे काढण्याच्या घटना वाढल्या आहेत. महाराष्ट्र सायबरने नागरिकांना ओ टी पी कोणालाही देऊ नका असे आवाहन केले आहे. टेलिकॉम कंपन्यांनाही नोटिसा देण्यात आल्या आहेत.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वीज बिल दरवाढ, नागरिक संतापले. एम एस ई डी सी एलकडून काही भागांमध्ये अनियमितपणे वाढलेली वीज बिले नागरिकांच्या नाराजीचे कारण ठरत आहेत. कंपनीने मीटर रीडिंगमध्ये झालेल्या चुकांबद्दल तपास सुरू केल्याचे सांगितले आहे. मुंबई ठाणे परिसरात वाहतूक कोंडी. मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईमध्ये सकाळपासून मोठी वाहतूक कोंडी दिसून आली आहे. अनेक ठिकाणी मेट्रो व ब्रिज कामामुळे वाहतूक फिरते ठप्प झाले आहे. वाहनचालक त्रस्त. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. पुण्यात थंडी कमी, ढगाळ वातावरणाचा प्रभाव. पुणे, नाशिक व नगर जिल्ह्यात आज सकाळी थंडीत घट दिसली असून ढगाळ वातावरणामुळे तापमान किंचित वाढले आहे. परंतु हवामान विभागाने पुढील तीन दिवस पुन्हा कडाक्याची थंडी पडण्याचे संकेत दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षणासाठी पुण्यात बैठक. शिवेंद्रराजे भोसले यांनी पुण्यात मराठा आरक्षणाबाबत महत्त्वाची बैठक घेतली. पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाला लवकरच गुड न्यूज मिळू शकते अशी चर्चा आहे. बैठक मागे काही मोठे निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. शिक्षक भरती प्रक्रिया जलद. शिक्षक भरतीच्या प्रलंबित अर्जांची छाननी वेगाने सुरू आहे. डिसेंबरपर्यंत मोठ्या संख्येने शिक्षकांची नियुक्ती होण्याची शक्यता शिक्षण विभागाने व्यक्त केली आहे. त्यानंतर बघा, पुणे महापालिकेची मोठी कारवाई. शहरातील बेकायदा बांधकामांवर पालिकेने मोठी कारवाई सुरू केली आहे. मागील अठ्ठेचाळीस तासात एकशे वीसपेक्षा जास्त बांधकामांवर हातोडा पडला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबईत पिण्याच्या पाण्याची टंचाई. मुंबईतील काही भागात पाणीपुरवठा पाईपलाईन दुरुस्तीमुळे चोवीस तासांचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. बी एम सीने नागरिकांना पाणी साठविण्याचे आवाहन केले आहे. त्यानंतर बघा, कोकण रेल्वे हिवाळी विशेष गाड्या सुरू. हिवाळी पर्यटन लक्षात घेता कोकण रेल्वेने अतिरिक्त विशेष गाड्या चालविण्याची घोषणा केली आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरीकडे प्रवास सुलभ होणार आहे. त्यानंतर बघा, नाशिक अंगणवाडी सेविकांसाठी नवा निर्णय. अंगणवाडी सेविकांचे प्रलंबित मानधन देण्याचा निर्णय जिल्हा परिषदेने घेतला आहे. सेविकांना याचा मोठा दिलासा मिळाला आहे. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची बातमी बघा. मुंबई पोलिसांचे मोहीम, हेल्मेटशिवाय वाहन चालवणे थांबा. मुंबई पोलिसांनी पुन्हा हेल्मेट मोहीम राबविली आहे. हेल्मेट नसल्यास कडक दंड आकारला जात आहे. गेल्या चोवीस तासात पाच हजाराहून अधिक वाहनचालकांवर कारवाई के करण्यात आली आहे. त्यानंतर बघा, चेंबूरमध्ये मोठा आग लागल्याचा प्रकार. चेंबूरमधील एका गोदामात अचानक भीषण आग लागली. दमकल दलाने वेळेत आग आटोक्यात आणली. कोणतीही जीवितहानी नाही. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी बघा.
शेतकऱ्यांसाठी खत उपलब्धता, सरकारचा दावा. राज्यात हिवाळी हंगामात खत उपलब्धतेबाबत तुटवा तुटवडा होणार नाही. सर्व जिल्ह्यांना खताचे शंभर टक्के कोटा पोहोचविण्यात आल्याचे कृषी विभागाने सांगितले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. युवा फेस्टिवल विदर्भात मोठी उत्सुकता. विदर्भात सुरू असलेल्या महाकरंदक एकांकिका स्पर्धेला युवकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. अनेक स्पर्धक राज्यभरातून सहभागी झाले आहेत. त्यानंतर बघा, महामार्ग दुरुस्ती. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर काम. एक्सप्रेसवेवरील भूस्खलनप्रवण ठिकाणी दुरुस्तीचे काम सुरू असल्याने काही ठिकाणी वाहतूक धीमी झाली आहे. महामार्ग पोलिसांनी संयम ठेवण्याचे आवाहन केले आहे. त्यानंतर बघा, महापालिका निवडणुकांमध्ये गुन्हेगारीवरील रेख देखरेख. राज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी चोवीस तास देखरेख ठेवण्यास सुरुवात केली आहे. संवेदनशील भागामध्ये अतिरिक्त फोर्स तैनात. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबईत नवीन मेट्रो काम गतीने. मेट्रो अकरा आणि बारा मार्गावरील काम वेगाने सुरू असून दोन हजार सव्वीसपर्यंत पहिल्या टप्प्यातील सेवा सुरू करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. त्यानंतर बघा, लावणी कलाकारांना विशेष मानधन. राज्यातील सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी घेणाऱ्या लावणी कलाकारांना विशेष मानधन देण्याचा निर्णय सांस्कृतिक विभागाने घेतला आहे. त्यानंतर बघा, वीटभट्टी कामगारांसाठी कल्याणकारी पावले. वीटभट्टी मजुरांसाठी आरोग्य तपासणी व विमा योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील मजुरांना मोठा फायदा अपेक्षित आहे. त्यानंतर बघा, नागपूर बुक फेस्टिवलचे भूमिपूजन. नागपूरमध्ये होणाऱ्या आगामी बुक फेस्टिवलचे भूमिपूजन पार पडले आहे. जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये हा मोठा कार्यक्रम होणार असून लेखक, प्रकाशक आणि वाचकांसाठी हा भव्य सोहळा असेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, भ्रष्टाचार विरोधी दक्षता जागरूकता सप्ताह. महाराष्ट्रात भ्रष्टाचार विरोधी जनजागृती वाढवण्यासाठी दक्षता जागरूकता सप्ताह साजरा करण्यात आला. सरकारी विभाग, शाळा, महाविद्यालये आणि विविध संस्थांमध्ये भ्रष्टाचार न करण्याची शपथ देण्यात आली. पारदर्शकता आणि जनविश्वास वाढवणे हे या मोहिमेचे उद्दिष्ट आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ठाणे जिल्हा शिक्षक पात्रता परीक्षा देण्यासाठी तब्बल सतरा हजारपेक्षा अधिक उमेदवारांनी नोंदणी केली आहे. शिक्षण विभागात मोठ्या प्रमाणात रिक्त पदे असल्यामुळे युवकांमध्ये या परीक्षेबद्दल उत्साह वाढलेला दिसत आहे. परीक्षा नियोजन सुरक्षित आणि सुरळीत व्हावे यासाठी प्रशासनाकडून विशेष व्यवस्था करण्यात येणार आहे. ह्या होत्या आत्ताच्या क्षणाच्या तीस मोठ्या बातम्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.